साताऱ्यात संतापजनक अशी घटना घडली आहे. चक्क एका पक्षाच्या पदाधिकाऱ्याला नगरपालिकेत आपले म्हणणे मांडू दिले नाही. आता तर कहरच झाला. विकास कामातील घोटाळ्यासंदर्भात तक्रार करणाऱ्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यालाही पालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांच्या केबिनमधून चक्क बाहेर जाण्यास सांगितले. लोकशाहीचा गळा दाबण्याचा प्रकार झालाय. पाहूया नेमके प्रकरण काय.
सुशोभीकरणासाठी ज्या पद्धतीने दिवे लावलेले गेलेले आहेत त्या दिव्यांमध्ये मोठा भ्रष्टाचार झालेला आहे आणि हा भ्रष्टाचार गेले सहा महिने असा एकही दिवा नाहीये की जो पूर्ण क्षमतेने चालू आहे. नुसता तिथलाच नाही तर आपण जर बघितलं साईबाबा मंदिरापासून आपण गोडोलीच्या त्या कमानीतून आपण आत येतो, तिथं राजमाता उद्यान आहे, त्या उद्यानाच्या पुढं गुरु गुरुदत्ताचं मंदिर आहे, त्या मंदिराच्या ठिकाणी सुद्धा त्याच पद्धतीचे दोन खांब खांब लावले गेलेले आहेत, ते सुद्धा अशाच पद्धतीने बंद आहेत. त्याच पद्धतीने फुटका तलावाच्या इथं फुटका तलावाच्या इथं सुद्धा दोन खांब लावले गेलेले आहेत, ते सुद्धा दोन्ही खांब अशाच पद्धतीने बंद आहेत. ह्याच्यावरती कुणाचं लक्षच नाहीये. कोट्यावधीची उधळण चाललेली आहे. त्या कोट्यावधीच्या उधळणाला माझ्या माहितीप्रमाणे जर मुख्याधिकाऱ्यांचा सपोर्ट नसेल तर त्यांनी आतापर्यंत त्याच्यावर कारवाई करायला पाहिजे होती, पण त्यांनी कुठल्याही प्रकारची आतापर्यंत कारवाई केलेली नाहीये. माझ्या मनात अशी शंका आहे की हा विद्युत सप्लाय नाहीये किंवा विद्युत प्रकरण नाहीये, हे आर्थिक प्रकरण आहे की ज्याच्यामुळे अजून त्या त्याच्यावरती कारवाई झालेली नाहीये. आज जर तुम्ही बघितलं तर तुमच्या वाहतूक शाखा, रविवार पेठेतील वाहतूक शाखा जो भुयारी मार्ग आहे त्या भुयारी मार्गाच्या वरच्या ते I D B I bank Powai नाकापर्यंत जर बघितलं तर त्या रस्त्यावरच्या सुद्धा पूर्ण स्ट्रीट लाईट पन्नास टक्क्याच्या आसपास बंद आहे. मागच्या तीन महिन्यापासून आहे, स्ट्रीट लाईटच नाहीये, वारंवार तिथं ऍक्सिडेंट होत आहेत, त्याच्यावरती सुद्धा कुणाचं लक्ष नाहीये. त्याच पद्धतीने जर आपण बघितलं तर स्टँड परिसर, स्टँड परिसर ते भूविकास बँक तिथल्या सुद्धा जर आपण लाईटी खांबावरच्या ज्या रस्त्यावरच्या लाईटी बघितल्या पन्नास टक्क्यापेक्षा जास्त लाईटी बंद आहेत. अशाच पद्धतीने सातारमध्ये वेगवेगळ्या विभागामध्ये अशाच पद्धतीने सगळ्या लाईटी बंद आहेत. अंधाधुंद कारभार चाललेला आहे, कुणाचंही त्याच्यामध्ये लक्ष नाहीये. ह्या पूर्ण इलेक्ट्रिसिटीच्या म्हणजे विद्युत विभागाचं अर्थकारणाचं सगळं राजकारण चाललेलं आहे आणि ह्या राजकारणाच्या विरोधातच आपण आज इथं आहोत. त्याच पद्धतीने सातारा शहर म्हणजे सातारा नगरपालिका हद्दीत असंख्य क्यू आर कोड घरावरती लागले गेलेले आहेत. बऱ्याचशा ठिकाणी ते क्यू आर कोड आज स्कॅनिंग सुद्धा होत नाहीये. मग हे कशासाठी एवढं दोन दोन तीन तीन कोटीचा उधळणपट्टी कशासाठी? तर ही उधळणपट्टी आर्थिक व्यवहारातून झाली आहे हे स्पष्ट होताना दिसतंय. त्याच पद्धतीनं सर्वे नंबर एकशे चौतीस एकशे पस्तीस गुरुवार यादव गोपाळ पेठेतील ती बाग गेले पाच वर्ष जवळपास चार ते पाच कोटी खर्च करून सुद्धा आज तागायत ती बाग पूर्ण झालेली नाहीये. म्हणजे पाच कोटी लहान भाऊ आणि मोठा भाऊ ह्या वादात ते पाच कोटी संपले, पण दुर्दैव आहे की ती बाग अजून सुद्धा लोकार्पण झालेली नाहीये. मग ह्यात सुद्धा भ्रष्टाचार आहे का हे सुद्धा जवळपास सिद्ध होतंय.
हे जर सगळं नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांना पटत असेल, आर्थिक व्यवहार जर त्यांचे असं चालू राहणार असतील तर माझी ही लढाई हे सातारा नगरपालिका हद्दीतील सर्वसामान्य लोकांसाठी म्हणजे त्यांची घरपट्टी आणि गाळामाफी पन्नास टक्के झाली पाहिजे. जोपर्यंत होत नाही, ह्याच्यावरती निर्णय लागत नाही, तोपर्यंत माझी कायम राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अ, आज तुम्ही निवेदन पण दिलं होतं तुमच्या तक्रारी संदर्भाने अ, न- मुख्याधिकारी बापट यांना. आज इथे त्यांच्या दालनामध्ये भेटलात पण काय झालं, काय त्यांनी रिस्पॉन्स दिला?
अतिशय बेजबाबदारपणाचं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. ज्या पद्धतीनं आज सातारा नगरपालिकेच्या हद्दीत कोट्यवधींची कामं चालू आहेत, ही कोट्यवधींची कामं कुणासाठी चालू आहेत, कशासाठी चालू आहेत, ही उधळणपट्टी कुणासाठी? खरोखरच ही उधळणपट्टी सातारा नगरपालिकेच्या नगर परिषदेच्या हद्दीत राहणाऱ्या सर्व मनुष्यांसाठी काही अर्थकारणासाठी म्हणजे नगरपालिका आणि ठेकेदार यांच्यासाठी हेच लक्षात येत नाहीये. आज आपण जर बघितलं तर कोट्यवधीची उधळणपट्टी विद्युत विभागात, कोट्यवधीची उधळणपट्टी सामाजिक बांधकाम विभाग, सार्वजनिक बांधकाम विभागात आणि कोट्यवधींची उधळणपट्टी आरोग्य विभागात चाललेली आहे. या संदर्भातच मी सांगितलं होतं की तुम्हाला काय करायची ते करा, कारण मी पूर्वी सुद्धा सांगितलंय ही नगरपालिका मुख्याधिकारी चालवतच नाहीये. ह्या नगरपालिकेवरती पूर्ण आकाचा कंट्रोल आहे. नगरपालिका हे आकाच्या कंट्रोलमध्ये असल्यामुळे मुख्याधिकारी पूर्णपणे लाचार आहेत. कुठल्याही गोष्टीला ते कुठल्याही ह्याच्यामध्ये सहकार्य करायला अजिबात तयार नाहीत, ऐकून घ्यायला तयार नाहीयेत.
हे आका नक्की कोण आहे?
आका ज्या वेळेस मुख्याधिकारी साहेब ह्या असल्या उधळणपट्टीच्या विरोधात खरोखरच कारवाई करायला चालू करतील, हे जे ते खांब बघितलं आपण जे राजवाड्यापासून ते कमानी हौदापर्यंत ते पूर्णपणे बदलून नवीन टाकतील, त्या दिवशी ऑटोमॅटिक आका समोर येईल आणि त्याचं नाव सुद्धा तुम्हाला सगळ्यात लक्षात येईल आणि चेहरा सुद्धा तुम्हाला दिसेल.